yashashree shinde या 22 वर्षीय तरुणीची हत्या झाली आणि मुंबईजवळील उरण येथील ग्रामस्थांनी या हत्याकांडानंतर आक्रमक भूमिका घेतली. ग्रामस्थांनी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला, लाँग मार्च काढला. हा प्रकार इतका भयंकर होता की उरणमधील ग्रामस्थांबरोबरच संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. एकतर्फी प्रेमातून झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी yashashree shinde या तरुणीची हत्या करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. आरोपी यशस्वीचा इतका द्वेष करत होता की त्याने खून करताना तिच्या शरीराचे अवयव कापून तिच्या शरीराची विटंबना करून सूड घेतलाय. नमस्कार, मी योगेश. उरण येथे घडलेल्या हत्याकांडाबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मुंबईजवळ असणाऱ्या उरण या गावातील yashashree shinde या तरुणीची क्रूर हत्या करण्यात आली. हत्या करताना या तरुणीचे अवयव कापले, तिच्या चेहऱ्यावर तसेच प्रायव्हेट पार्टवर जखमा केल्या. या भयंकर घटनेमुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलाय. 22 वर्षीय यशस्वी उरण येथे राहायची. बेलापूर इथल्या एका कंपनीत ती नोकरीला होती. 25 जुलैला दुपारी पनवेल स्टेशनकडे ती गेली आणि बेपत्ता झाली. साधारण संध्याकाळी 4 नंतर तिचा फोन लागला नाही म्हणून घरच्यांनी तिचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण यशस्वी सापडली नाही. त्यानंतर घरच्यांनी पोलीस स्टेशनमध्ये मुलगी हरवल्याची तक्रार दिली. पोलिसांनी यशस्वीचा शोध सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना उरणमधील एका पेट्रोल पंपाच्या मागे झाडाझुडपात एका मुलीची छिन्न विच्छिन्न डेड बॉडी आढळून आली. ही डेड बॉडी अतिशय वाईट अवस्थेत होती. अगदी हाल हाल करून या मुलीला मारण्यात आलं होतं. खून करत असताना या मुलीचे अवयव कापण्यात आले होते. तिच्या चेहऱ्यावर तसंच प्रायव्हेट पार्टवर जखमा करण्यात आल्या होत्या. तिच्या शरीराची अक्षरशः विटंबना करण्यात आली होती. पोलिसांनी यशस्वीच्या घरच्यांना बोलावून त्यांच्याकडून मृत यशस्वीची ओळख पटवून घेतली. त्यानंतर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला. या दरम्यान यशस्वीच्या वडिलांनी dawood shaikh नावाच्या एका तरुणावर आरोप केला. त्यानेच आपल्या मुलीची हत्या केल्याचं यशस्वीच्या वडिलांनी सांगितलं. आता हा dawood shaikh कोण? 2019 मध्ये दाऊद आणि यशस्वी यांची उरणमध्ये एकमेकांशी मैत्री झाली. त्यावेळी यशस्वी अल्पवयीन होती. यशस्वीच्या वडिलांना दाऊद आणि आपल्या मुलीच्या मैत्रीबद्दल कळालं आणि त्यांनी त्यावेळी दाऊदला चांगलंच फायलावर घेतलं. इतकंच नाही तर त्याच्या विरोधात पोलिसांत तक्रार देखील दिली. आपल्या मुलीवर अत्याचार झाल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावेळी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर दाऊद काही काळ तुरुंगात राहिला. यशस्वीच्या वडिलांनी आपल्यावर चार चौघात हल्ला केला, आपला अपमान केला याबद्दल दाऊदच्या मनात राग होता. पुढे दाऊदला जामीन मिळाला. तो कर्नाटकात गेला. कर्नाटकात तो बस चालक म्हणून काम करू लागला. मात्र तरीही दाऊद हा यशस्वीच्या मागावर राहिला. तो यशस्वीच्या नेहमीच संपर्कात राहिल्याचं त्यांच्या कॉल रेकॉर्डवरून समोर आलाय. यशस्वीच्या वडिलांच्या सांगण्यानुसार 2019 मध्ये आपल्या अल्पवयीन मुलीला दाऊदने जाळ्यात ओढलं आणि तिच्यावर अत्याचार केले. दरम्यान काही काळ तो जेलमध्ये होता. जेलमधून सुटल्यानंतर त्याने पुन्हा आपल्या मुलीला त्रास द्यायला सुरुवात केली. तो सतत यशस्वीला फोन करायचा, तिला त्रास द्यायचा. 25 जुलैला यशस्वी घराबाहेर पडल्यावर त्यानेच तिला गाठून तिची हत्या केली असल्याचा संशय आहे. यशस्वीच्या वडिलांनी आपल्या जबाबात या दाऊद शेखचं नाव घेतलं आहे. पोलिसांनी दाऊदला महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरून ताब्यात घेतलंय. 2019मध्ये झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्यांनी यशस्वीची हालहाल करून हत्या केली असल्याचा संशय आहे. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातून प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. संभाव्य आरोपी dawood shaikh याच्यावर कठोर कारवाई केली जावी अशी मागणी होत आहे. या घटनेनंतर भाजपचे नेते आक्रमक झाले आहेत. या प्रकरणातील आरोपी dawood shaikh असल्यामुळे हा लव जिहादचा प्रकार आहे असा दावा भाजपच्या नेत्यांकडून केला जातोय. नितेश राणे आणि प्रवीण दरेकर यांनी ही घटना लव जिहादचा प्रकार असल्याचा आरोप करत अशा प्रवृत्तींना ठेचून काढण्याची मागणी केली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Civic Mirror डिजिटलला फॉलो करा.